तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गुंड-पाटील गोट फार्म या यूट्यूब पेजवर सगळ्यांचं, चॅनलवरती सॉरी. जॉईन व्हा, जॉईन व्हा, जॉईन व्हा. लाईक केलंय कुणी पण जॉईन झालं नाही. तर कोण झालंय जॉईन, कमेंट करा. तर मित्रांनो, आज आपण आबांच्याकडे गेलो होतो, गणवट आबांच्याकडं, वाढदिवस होता त्यांचा. तर लवकरच एक नवीन व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामध्ये आपण खूप काही सांगणार आहे. बोला की गोट फार्मिंग दादा बोला, काय म्हणता? नमस्कार. पटपट पटपट सगळे Live ला जॉईन व्हा. आज आपण गोरख आबा गणवट, सगळ्यांना माहिती आहेत मोरोचीचे, त्यांच्याकडे गेलो होतो. तर आबांनी सांगितलंय सगळ्यांनी प्रत्येक प्रत्येक महिन्याला एका फार्मवरती सगळ्यांची चक्कर मारायचे, म्हणजे थोडक्यात मिटिंग घ्यायची आणि सगळ्यांना मार्गदर्शन करायचं, बाबा कसं काय शेळीपालनाविषयी सगळी माहिती सांगायची. तर आपण आबांसोबत कायम असणार आहे. आबा जी काय माहिती सांगतात ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे. तर जेवढं होईल तेवढं लोकांनी आपल्या यूट्यूब चॅनलसोबत जॉईन व्हा. म्हणजे जे काय आपल्याला शेळीपालनाविषयी अडचण येतात ते तुम्ही कमेंटमध्ये विचारत चला, म्हणजे जेणेकरून मला समजेल की बाबा काय तुम्हाला अडचण येते, त्याच्यावरती त्या टॉपिकवरती मी व्हिडिओ बनवू शकेल. आता सध्या तरी दोघं जण जॉईन झालेले आहेत, तिघं झालेले आहेत. कमेंट करा म्हणजे बाबा की कुठून बघताय, काय लोकेशन आपलं, काय अडचणी असतील तरी पण आता सध्या विचारत चला. जेवढं माझ्याच्यानं होतंय बाबा मला माहिती आहे, जेवढं मला जेवढं नॉलेज आहे मी तेवढं तुम्हाला सांगेन. काय नांदेडवरून बघताय, ठीक आहे. तर आपण किती वर्ष झालं गोट फार्म करतोय बाबा? बालखंडे साहेब, बालखंडे गोट फार्म, आपण किती वर्ष झालं? 55 लोक जॉईन झालेले आहेत, चांगली गोष्ट आहे. आपला नवीन यूट्यूब चॅनल आता जस्ट आपण एक 20 दिवस झालं चालू केलेला आहे. तर खूप लोकांनी आपल्याला सपोर्ट केलेला आहे. तर मित्रांनो, असंच सपोर्ट करत राहा. मी अजून लिंक पण कोणत्या ग्रुपवरती शेअर केली नाही आहे, तरी पण भरपूर लोक जॉईन झालेले आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला जसं मगाशी सांगितलं, आपण आज आबांकडे गेलो होतो, त्यांचा वाढदिवस होता. आपण त्यांचा वाढदिवस वगैरे झाल्यानंतर सगळ्यांची चर्चा झाली. बरेच आलेले होते. फारुख भाई आले होते विट्याचे, RF गोट फार्मचे मालक. तुषार लोंढे साहेब आले होते, जगदंबा गोट फार्मचे मालक. सौरभ खांडेकर होते, मोहिते मामा होते, संदीप जाधव होते. जवळपास परत आणखी आमचे मित्र स्वप्नील गायकवाड, सागर गायकवाड हे पण होते. तर मित्रांनो, जेवढं होईल तेवढं आपल्या 2016 पासून करतोय. ठीक आहे, ठीक आहे. जवळपास म्हणायचं 9 वर्ष झालं आपण बिटल शेळी पालनच करता का बालगंडे साहेब? मला पण माहिती आहे, आता भरपूर उशीर झाला, 9:30 वाजलेत. ॲक्च्युली 8 वाजता येणार होतो Live, पण आम्हाला उशीर झाला तिकडंच, त्याच्यामुळं. आणि प्रत्येक शनिवारी आणि प्रत्येक बुधवारी संध्याकाळी आपला एक लॉंग व्हिडिओ पडत जाईल. गावरान करता का? बर, तुम्ही विचार करा एकदा, बिटलचा विचार करा. बिटलमध्ये भरपूर प्रॉफिट आहे. तर मित्रांनो, येत्या आज कोणता वार? आज शनिवार आहे. पुढच्या शनिवारी एकदम चांगला असा व्हिडिओ पडणार आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे कोणी आपले नवीन यूट्यूब चॅनलवर आले आहेत, ज्यांनी काय कोणताच व्हिडिओ बघितला नाही, त्यांना भरपूर असं म्हणजे आता सध्या तरी सांगणार नाही, एक चांगला व्हिडिओ येणार आहे पुढं. भरपूर लोक जॉईन झालेले होते, कमी आलेत, टायमिंग पण झाला आहे.
तू बघ, तुझा काय संबंध आहे?
तर मित्रांनो,
हो, आवाज कमी
सध्या शेळ्या गाभण आहेत सर, 3 गाभडल्यात. गाभडायचं प्रमाण कसं आहे माहिती आहे का? तुम्ही पाण्याची, सगळ्यात महत्त्वाचं पाण्याची काळजी घ्या, कारण ज्यावेळेस शेळीला पाणी कमी पडतं. आणि दुसरी गोष्ट, उन्हाळ्यात जास्त काळजी घ्यावी लागते. ज्यावेळेस आपण पाणी पाजतो, पाणी कधीही थंड पाणी असलं पाहिजे. जरी नॉर्मल कोमट पाणी जरी असलं तरी पण शेळ्या गाभडण्याचे चान्सेस भरपूर राहतात. एकदम कोमट पाणी जरी असलं तर त्या शेळ्यांनी जर पाणी पिलं ते तर 99.99% शेळी गाभडते, कारण माझ्या अनुभवातून सांगतोय मी तुम्हाला. त्याच्यामुळं उन्हाळ्यात सगळ्यात जास्त काळजी घ्यायला लागते. पावसाळ्यामध्ये एवढी काय काळजी घ्यायची गरज नाही. पावसाळ्यामध्ये फक्त पिल्लांची काळजी घ्या. थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये फक्त पिल्लांची काळजी घ्यायला लागते.
लय बारीक करायला.
तर मित्रांनो, असंच सपोर्ट ठेवा. आपण शेळीपालनाविषयी भरपूर असं बाबा नॉलेज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत आहे की जेणेकरून शेतकऱ्यांचं आणि जास्तीत जास्त नवीन यंग पिढी जी आहे बाबा, जे माझ्या जनरेशनचे आहेत, ज्याचं 20, 22, 21, 25 वय चालू आहे, त्यांच्यासाठी Shelipalan हा व्यवसाय, मी म्हणतो Shelipalan नाही, तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, कुक्कुटपालन करा, Shelipalan करा किंवा तुम्ही अदर कोणताही व्यवसाय करा किंवा गायींचा करा, दूध उत्पादन जे आहे ते कुठलं करायचं, पण फक्त व्यवसाय करा, बाकी काय नाही. नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय करा हा माझा एक सांगण्याचा उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, असाच सपोर्ट ठेवा. आजपर्यंत नवीन चॅनल आहे तरी पण आपले व्ह्यूज चांगले गेलेत, 8-8, 10-10 हजार व्ह्यूज गेलेत. तर आपण भेटूया आता एका नव्या व्हिडिओमध्ये. बुधवारी पण एखाद्या वेळेस माझं जेवढं होईल, माझं पण सध्या शेडचं काम चालू असल्यामुळे मला टायमिंग नाही, तर आज संध्याकाळी व्हिडिओ पडला असता. जेवढं होईल तेवढं आपण फार्मला व्हिजिट देतोय, काय अडचण आहे ते विचारून घेतोय. भेटूया आपण आता एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. कमेंटमध्ये नक्की सांगत जावा की बाबा व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही, काय शंका असतील तर कमेंटमध्ये विचारत जा. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा आणि असंच नॉलेज लोकांना पण भेटावं, प्रेरणा काहीतरी बाबा माहिती मिळते असं जर तुम्हाला वाटत असेल तर लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोचवत चला. चला, धन्यवाद सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.